आग्र्याचा किल्लेदार सुजाअत खान याच्या स्वाधीन शिवरायांना करायचे ठरवून आग्र्याचा नगररक्षक पोलाद खान याला तशी आज्ञा दिली. ही वार्ता रामसिंगाला कळताच तिचा अर्थ त्याच्या ध्यानी आला. आग्र्याचा हा किल्लेदार अत्यंत क्रूर असून औरंगजेबाने त्याच्या अधीन कोणालाही करायचे हे मारण्याकरताच हे ठरलेले होते. महाराजांच्या जीविताची सुरक्षिततेविषयी जयसिंग आणि रामसिंग हे दोघेही शपथबद्ध होते. त्यामुळे मनाचा निश्चय करून रामसिंग मीरबक्षी मोहम्मद अमीन खान याला भेटला. त्याचे बादशहावर वजन होते. त्याने अमीन खानाला सर्व वृत्त सांगून म्हटले की बादशहाने शिवाजीराजांना ठार करण्याचा निर्णय घेतला आहे असे समजले, पण शिवरायांच्या जीविताच्या संरक्षणाची हमी माझ्या वडिलांनी घेतलेली असून मी त्यांच्या वचनाला बांधला गेलो आहे. बादशहाने प्रथम मला ठार करावे व नंतरच शिवाजीराजांना ठार करावे. अमीन खानाने रामसिंगाच्या या प्रश्नाचे गांभीर्य लक्षात घेऊन प्रथम बादशहाची भेट घेतली व त्याला रामसिंगाचे म्हणणे समजावून सांगितले. बादशहालाही तो पेच कठीण वाटला. साऱ्या राजपूत सरदारात बेदिली उत्पन्न होईल असे त्या प्रश्नाचे स्वरूप घेतलेले पाहून औरंगजेबाने शिवरायांना ठार करण्याचा बेत धूर्ततेने लांबणीवर टाकला व रामसिंगाने Shivaji maharaj पळून जाणार नाहीत याची हमी घेऊन स्वतः त्याचे दायित्व करावे असे सांगितले. नुसते रामसिंगाच्या तोंडी वचनावर विसंबून न राहता बादशहाने त्याच्याजवळून लेखी वचन घेतले. रामसिंगाने वचन देऊन महाराजांचे त्या क्षणी प्राण वाचवण्यात साऱ्या स्वराज्य इतिहासाला ऋणी करून ठेवले आहे, यात शंका नाही. शिवाजी महाराजांच्या प्राणांना एकदम हात न घातला तरीही कपटाने त्यांना ठार करायचे औरंगजेबाच्या मनात होते. त्यामुळे काबूलच्या स्वारीवर त्यांना पाठवण्याचे ठरवले. वरून दिसायला काबूलच्या स्वारीची पाठवणी व आतून कपटाने ठार करून स्वतः नामानिराळे राहण्याची योजना या औरंगजेबाच्या मनात होती. औरंगजेब आणि मिर्झा राजा यांच्या चालू असलेल्या पत्रव्यवहारात पुष्कळ दिवस गेल्यामुळे शिवाजीराजांना काबूलच्या स्वारीवर पाठवण्याची योजना मागे पडली. आठ दिवस वाट पाहून दिनांक एकोणतीस तारखेला महाराजांनी बक्षी अमीन खानाच्याद्वारे दुसरे प्रार्थनापत्र बादशहाला पाठवले. त्या पत्रात महाराजांनी म्हटले होते की जर बादशहा माझे सारे गड मला द्यावयास सिद्ध असतील तर मी दोन कोटी रुपये बादशहाला देईन. मला दक्षिणेत जाण्याची आज्ञा द्यावी. माझ्या मुलाला मी येथे ठेवून जाईन. मी बादशहावर पूर्ण विश्वास टाकून येथे आलो. विजापूरकरांवरील स्वारी मी यशस्वी करून दाखवतो.
या पत्राचा औरंगजेबावर अनुकूल परिणाम होण्याऐवजी प्रतिकूल परिणाम झाला. त्याला असे वाटले की आपल्या अधिकाऱ्यांना लाच देऊन व आपल्या नम्रतेच्या भाषेने झुलवत ठेवून हा मराठा आपल्या हातांवर तुरी देऊन निसटून जाईल. त्याने कडक उपाययोजना करायचे ठरवले. त्याने महाराजांच्या सर्व भेटीगाठी बंद केल्या. त्यांना निवासस्थानातून बाहेर पडण्यास मनाई केली व नगराध्यक्ष पोलाद खान याला तोफांचे व पाच हजार सैनिकांचे सशस्त्र कडे महाराजांच्या निवासस्थानाभोवती सुसज्ज करण्यास सांगितले. शिवाजी महाराजांच्या अटकेने खरोखर दयनीय परिस्थिती जर कोणाची झाली असेल तर ती मिर्झाराजे जयसिंग आणि रामसिंग यांची झाली होती. ते वचनबद्ध झालेले राजपूत होते, पण आपल्या पाताळयंत्री व विश्वासघातकी धन्याचे तेही नियंत्रण करू शकत नव्हते. पोलादखानाच्या या पहाऱ्यात महाराजांची केव्हाही हत्या होऊ शकेल हे रामसिंगाने ओळखले व त्याने महाराजांच्या निवासस्थानाच्या आतील भागात इतकेच नव्हे तर त्यांच्या पलंगाभोवतीही आपल्या विश्वासाच्या राजपूत योद्ध्यांचा पहारा ठेवला. पोलादखानाच्या कारस्थानात हा मोठाच अडथळा होता. त्याने रामसिंगाला या संबंधात विचारणा करताच रामसिंगाने त्याला स्पष्ट शब्दात सांगितले की माझ्याकडून बादशहाने शिवाजी महाराजांच्या संबंधी लेखी पत्र लिहून घेतले आहे. उद्या शिवाजीराजांनी आत्महत्या केली किंवा अन्य मार्गाने ते नाहीसे झाले तर मला उत्तरदायित्व समजण्यात येईल. मला माझे काम केलेच पाहिजे. इतक्या चपखलपणे दिलेल्या उत्तरावर पोलाद खान काय करणार होता? जयसिंगाला मात्र या अटकेचे अतिशय वाईट वाटत होते. पोलाद खानाच्या तोफांचा व सैन्याचा विळखा बसताच आपल्याला ठार करण्याचा बादशहाचा निर्णय झालेला आहे हे महाराजांनी ओळखले होते. मिर्झा राजा जयसिंग हा निर्णय बदलू शकणार नव्हता. आपल्या प्रार्थनापत्रांची त्या बादशहाने जी वासलात लावली होती ती महाराजांच्या डोळ्यासमोर होती. कोणत्याही सरळ उपायाने सुटका न होता केवळ मरण ओढवणार हे महाराजांना दिसून आले व त्या सह्याद्रीच्या सिंहाने दिल्लीच्या क्रूर व नरभक्षक वाघाला आपल्या प्रतिभेचा चमत्कार दाखवण्याचे ठरवले. औरंगजेबाच्या दरबारी येताना महाराजांनी आपल्याबरोबर मावळ्यांचे सैन्य व निवडक मुत्सद्दी आणले होते. इतक्या लोकांना एकत्र ठेवणे पुढच्या बेताच्या दृष्टीने अर्थातच सोयीचे नव्हते. म्हणून त्यांना प्रथम परत दक्षिणेत पाठवायचे महाराजांनी ठरवले. बादशहाला तसा त्यांनी अर्जही केला. दिनांक सात जून सोळाशे त्रेसष्ट या दिवशी औरंगजेब बादशहाकडे हे आवेदनपत्र गेले, पण त्यात काही डाव असावा असा संशय त्याला आलाच. शेवटी निराश होऊन शिवाजी महाराज ही निर्वानिरव करत आहेत अशी खात्री पटल्यावर अठ्ठेचाळीस दिवसांनी म्हणजे दिनांक पंचवीस जुलै सोळाशे त्रेसष्ट या दिवशी महाराजांच्या लोकांना परत दक्षिणेत जाण्याची आज्ञा मिळाली. लहान लहान टोळ्या करून बादशहाचे शाही सिक्के जवळ असलेली पत्रे ही मंडळी घेऊन दक्षिणेत निघून गेली. महाराजांच्या या आज्ञेने परत गेलेल्या मंडळीतच कवींद्र परमानंद हेही होते.
सैन्य परत जाताच महाराज अगदी थोड्या मंडळीनिशी तेथे राहिले. पुढची योजना यशस्वीपणे पार पाडण्यासाठी भरपूर द्रव्य लागणार होते. महाराजांनी रामसिंगाकडून ते द्रव्य घेतले. परस्पर ते राजगडावरून मिर्झा राजा जयसिंगाच्या शिबिरात पोहोचण्याची व्यवस्था झाली. आणि महाराज यानंतर एकाएकी आजारी पडले. औरंगजेबाची त्यांना ठार करण्याची योजना पक्की झाली होती. फिदाई खान नावाच्या सरदाराचा एक नवा वाडा बांधण्याचे काम चालू होते. हा वाडा बांधून झाला की तेथेच शिवरायांना कैदेत ठेवून ठार मारायची योजना बादशहाने ठरवली होती. पाश्चात्य लेखक कॉस्मोगार्डाने तर असे लिहून ठेवले आहे की औरंगजेबाने शिवरायांचे मस्तक तोडून ते शाही भेट म्हणून ठेवण्यासाठी चांदीचे तबक करण्यासाठी दिले होते. महाराजांचा आजार वाढू लागला. वैद्य व हकीमांची औषधे सुरू झाली, पण त्याने गुण न येता ते दिवसभर पडून राहण्या इतके अशक्त झाले होते. पोलादखानाची व सभोवतालच्या सैनिकांची ते आजारी पडल्याची खात्री पटली. फिदाई खानाची हवेली बांधून पूर्ण झाली. दिनांक अठरा ऑगस्टला औरंगजेबाने महाराजांना या हवेलीत नेऊन सोडण्याचे निश्चित केले, पण त्याच्या एक दिवस आधीच पक्षी उडाल्याचे त्याच्या ध्यानातच आले नाही. जगातील ऐतिहासिक घटनांमध्ये सर्वाधिक रोमांचकारी घटना दिनांक सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या दिवशी घडली. Shivaji maharaj, हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर थोड्या थोड्या वेळाने तंबूतून पसार झाले होते. नऊ तास दिवस वर आला होता. चौकीचे लोक म्हणत होते की आज माणसांचा राबता नाही. चाकर लोक सांगतात की राजा आज खूप अशक्त झाला आहे, त्याच्यावर कोणी येत नाही जात नाही, काय प्रकार आहे? म्हणून ते कोठडीत आत पाहण्यासाठी गेल्यावरती त्यांच्या असे लक्षात आले की पलंगावर कोणीच नव्हते. पोलादखानाने बादशहाजवळ खबर पोहोचवली की राजा कोठडीत होता. वरचेवर जाऊन पाहत असताना एकाएकी गायब झाला, पळाला, जमिनीमध्ये गेला की आकाशामध्ये गेला हे काही कळत नाही. आम्ही जवळ असता असता तो नाहीसा झाला, काय हुन्नर झाला काही कळत नाही. पोलादखानाच्या तोंडची ही अक्षरे ऐकताच औरंगजेबाच्या क्रोधाला सीमा राहिली नाही. औरंगजेबाने तात्काळ महाराजांच्या शोधासाठी शेकडो घोडेस्वार वऱ्हाड खानदेशाच्या मार्गाने दक्षिणेकडे पिटाळले. ठिकठिकाणच्या स्थानिक अधिकाऱ्यांना शिवाजीराजांच्या पलायनाची वार्ता कळवून पकडण्याच्या कडक आज्ञा देण्यात आल्या व Agra आणि सभोवतालच्या प्रदेशात शाही हेरखाते महाराज व त्यांची माणसे शोधण्यासाठी धुमाकूळ घालू लागले. पोलादखानाने Agra शहरात कसून शोध केल्यावर त्र्यंबक सोनोपंत डबीर व रघुनाथपंत कोरडे हे महाराजांचे दोन विश्वासू सेवक त्यांच्या हाती लागले व त्यांच्या अनन्वित छळाला प्रारंभ झाला. औरंगजेबाने सूक्ष्म शोध सुरू केल्यावर शिवाजीराजे कसे निसटून गेले हे त्याच्या ध्यानात आले. त्या अभूतपूर्व धाडसाने व युक्तीने तोही आश्चर्यचकित झाल्याविना राहिला नाही.
शिवाजीराजे बैराग्याप्रमाणे वेष धारण करून संभाजीराजांसह व अन्य निवडक मंडळींसह मथुरेकडे निघाले. राजांच्या संरक्षणासाठी त्यांच्या मागेपुढे शंभर शंभर घोडेस्वार मावळे प्रवास करत होते. आपल्या साथीदारांसह राजांनी मथुरेहून नरवरच्या दिशेने तुफानी घोडदौड सुरू केली होती. मनुची म्हणतो, Shivaji maharaj व त्यांचे साथीदार फारच प्रचंड वेगाने पळत होते. एरवी जेवढे अंतर तोडण्यास बहात्तर तास लागत होते तेवढे अंतर ते आणि त्यांचे साथीदार एका रात्रीत बारा तासात कापत होते. शिवाजीराजांच्या जवळ मीरबक्षी मुहम्मद अमीन खानाच्या परवान्यांचा योग्य दस्तक होता. तसेच राजांच्या मावळ्यांना परतीच्या प्रवासाचे दस्तक औरंगजेब बादशहाच्या परवानगीने देण्यात आले होते. त्यामुळे त्यांच्याकडे परवाने नाहीत म्हणून पकडले जाण्याची भीती नव्हती. परंतु एकंदर परिस्थिती पाहता राजांनी सरळ दक्षिणेत न येता लांबचा प्रवास का केला हे आपल्या लक्षात येईल. आग्र्याहून निघाल्यानंतर सरळ दक्षिणेकडे गेल्यास तात्काळ होणाऱ्या औरंगजेबाच्या सैन्याच्या पाठलागामुळे आपण पकडले जाऊ शकतो असे महाराजांना नक्कीच वाटत होते. त्यामुळे सरळ दक्षिणेत येण्याचे त्यांनी टाळले. महाराजांनी आग्र्याहून औरंगजेबाच्या हातांवर तुरी देऊन जे प्रयाण केले होते तेवढ्याने त्यांचे संकट टळलेले नव्हते. खरे म्हणजे येथूनच संभाव्य संकटांना प्रारंभ झालेला होता. आग्र्याहून राजगडापर्यंतचा प्रवास त्यांना मोगलांच्या प्रदेशातून करायचा होता. मोगल साम्राज्यशाहीची अमर्यादित साधने Shivaji maharaj व त्यांचे सहप्रवासी यांची पारत करण्यासाठी गतिशील झालेली होती. त्यांच्या मार्गावर चिडलेल्या औरंगजेब बादशहाने शेकडो गुप्तहेर आणि सैनिक सोडलेले होते. आपल्या दाढीला वेदना होण्यासारखा हिसडा दिल्यामुळे शिवाजीराजांना हवे ते करून पकडण्यासाठी प्रांतोप्रांतीच्या सुभेदारांना व लहान मोठ्या अधिकाऱ्यांना औरंगजेबाने कडक आज्ञा दिल्या होत्या. शिवाजीराजांना पकडून देणाऱ्यास किंवा त्यांचा पत्ता लावून देणाऱ्याला मोठमोठी पारितोषिके घोषित करण्यात आली होती. तरीही महाराजांचा मागमूससुद्धा कोणालाही लागला नाही. याचा अर्थ असा होता की हे सारे ज्या दक्षिणेच्या वातावरणात गतिशील होते तिकडे प्रथम न वळता दूरदर्शीपणाने महाराज प्रथम उत्तरेकडे वळाले. Shivaji maharaj अनेक रूपे घेतात असे बादशहाने ऐकले होते आणि आता तर त्याला त्याची खात्रीही वाटू लागली होती. Shivaji maharaj हुन्नरवंत आहेत, एखादा वेश घेऊन ते धरून जात असतील तर त्यांना राजा म्हणून ओळखून कैद करून आणावे असा हुकूम त्यांनी आपल्या सैनिकांना दिला होता. बादशहा मोठा महाशंकेखोर होता. त्याच्या मनात शंका आली की शिवाजीराजे शहरात कोठेतरी दडून राहून रात्री आपणाला दगा करतील म्हणून तजवीज करून चौकी पहारा ठेवून स्वतः बादशहा पलंगावर बसून राहिला होता.
नोव्हेंबर महिन्यात Shivaji maharaj दोन हजार मैलांचा प्रवास करून बैराग्याच्या वेशात राजगडावर आले व मोठ्या रोमांचकारी पद्धतीने त्यांनी माँसाहेब जिजाऊंची भेट घेतली. दिनांक वीस नोव्हेंबरला महाराज राजगडावर प्रकट होताच साऱ्या गडांवरून तोफांची गर्जना करण्यात आली. महाराज व त्यांच्याबरोबर काही मंडळी परत आली असली तरीही अजून काही जण यायचे बाकी होते. राजपुत्र संभाजीराजे, हिरोजी फर्जंद, कवींद्र परमानंद, मदारी मेहतर, त्र्यंबकपंत डबीर व रघुनाथपंत कोरडे हे यायचे बाकी होते. त्र्यंबकपंत डबीर व रघुनाथपंत कोरडे हे तर मोगली मगरमिठीतच सापडून यमयातना भोगत होते. त्यांची सुटका मृत्यू करणार की नाही हे बादशहा ठरवणार होता. इतर मंडळी आज ना उद्या येणार होती, पण संभाजीराजांच्या येण्याविषयी गुप्तता बाळगणे आवश्यक होते. महाराजांनी त्यावरही एक उपाय काढला. त्यांनी आल्याबरोबर असे सांगायला सुरुवात झाली की या प्रवासात संभाजीराजांना क्षीण आल्यामुळे ते मृत्युमुखी पडले आहेत. त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. मोगलांचा शोध बंद पडून संभाजीराजांचा येण्याचा मार्ग मोकळा झाला. परंतु योग्य वेळी मोरोपंत पिंगळे यांच्या मेहुण्यांनी संभाजीराजांना राजगडावर आणले. Shivaji महाराजांच्या राजगडावरच्या आगमनानंतर काही महिन्यांनी कृष्णाजी पंत व त्यांचे बंधू यांनी संभाजीराजांना राजगडावर सुरक्षित आणून पोहोचवले. या उपकाराबद्दल महाराजांनी त्यांना विश्वासराव हा किताब व एक लाख रुपये बक्षीस दिले होते. भर दरबारात बादशहाने आपला जाणून बुजून अपमान केला असे वाटून Shivaji maharaj दरबारातून निघून गेले. ही बातमी देताना एका इंग्रजी पत्रात म्हटले आहे, शिवाजीराजांच्या उदात्त स्वभावाची आणि शौर्याची तारीफ आग्र्याचे लोक यापूर्वी करीतच होते. आता औरंगजेबाच्या भेटीस आल्यावेळी त्यांनी जो धाडसीपणा दाखवला होता आणि जी सडेतोड उत्तरे दिली होती त्यामुळे त्यांच्या वीरश्रीचे पोवाडे लोक अधिकच गाऊ लागले आहेत. या विषयावरील राजस्थानी भाटगीते प्रसिद्ध आहेत. अनेक इंग्रजी व डच पत्रात सांगितल्याप्रमाणे राजांना ठार करण्याचे अनेक मनसुबे औरंगजेबाने रचले होते. पण मिर्झा राजा जयसिंगाने शिवरायांच्या संरक्षणाची हमी घेतल्यामुळे राजांच्या जीवाला काही धोका निर्माण झाल्यास कदाचित राजपूत उठाव करून उठतील अशी भीती औरंगजेबाला वाटत होती. Shivaji maharaj पळून गेल्यावर औरंगजेबाने एकोणीस ऑगस्टपासून पकडापकडीला सुरुवात केली. पण औरंगजेबाचे मन त्याला सांगत होते की Shivaji maharaj इतक्या अडचणीत असताना देखील आपले स्वराज्य आणि स्वातंत्र्य या बाबतीत त्यांचा ताठरपणा बिलकुल कमी होऊ दिला नव्हता. मिर्झा राजाने आपल्या पत्रात औरंगजेबाला स्पष्टच कळवले होते की शिवरायांचे उत्तरेत काही बरे वाईट झाल्यास दक्षिणेतील मोगली सैन्याची धडगत राहणे मुश्किल आहे. या सर्व गोष्टींचा औरंगजेबाने विचार करून शिवरायांशी मिळते घेण्याचे धोरण स्वीकारले.
आपला मुलगा मुअज्जमला औरंगाबादेला सुभेदार म्हणून पाठवताना दिल्लीहून शिवाजी महाराजांचे लोक त्याने सोडले आणि तहाची बोलणी लावली. ह्याचे मुख्य कारण म्हणजे इराणचा शहा अब्बास व सरहद्दीवरील युसुफशाही बंडखोर यांनी याच वेळी उचल खाल्ली होती. त्यांच्याशी मुकाबला करण्याकरता दक्षिणेत शांतता राहणे औरंगजेब बादशहाला जरुरीचे वाटले. म्हणून मुअज्जमने औरंगाबाद येथे दख्खनचा सुभेदार म्हणून सूत्रे हाती घेताच बादशहाची सेवा करायच्या शिवाजीराजांच्या प्रस्तावाचे स्वागत केले. कारण शिवाजीराजांना चिरडून टाकणे शक्य नाही ही गोष्ट त्याच्या चांगलीच लक्षात आली होती. मुअज्जमने मराठ्यांबरोबर वाटाघाटी करून घडवून आणलेल्या तहाला बादशहाने मान्यता दिली. शिवाजी महाराजांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. ही बातमी औरंगजेब बादशहाला जेव्हा समजली तेव्हा बादशहा तख्तावरून उतरून अंतःपुरात गेला आणि दोन्ही हात जमिनीवर ठेवून त्याने आपल्या देवाचे नाव घेऊन खूप खेद व्यक्त केला. दोन दिवस त्याने अन्न पाणी घेतले नाही आणि म्हणाला की खुदाने मुसलमानाची पातशाही दूर करून तख्त बुडवून मराठी याला तख्त दिले, आता हद्द झाली. बादशहाची समजूत मोठमोठ्या वजिरांनी घालून त्याला पुन्हा तख्तावर बसवले. हिंदू लोकांवर अत्याचार करणाऱ्या सर्व सुलतानात दिल्लीचा बादशहा औरंगजेब अग्रगण्य होता. या बादशहाविरुद्ध शिवाजी महाराजांचा शेवटपर्यंत संघर्ष चालू होता. त्यांनी त्यांच्या डोळ्यासमोर स्वतंत्र राज्य उभे करून त्याचा पराभव केला असला तरी त्याला तंबी देऊन त्याच्या आक्रमक प्रवृत्ती बंद पाडणे तूर्तास तरी शक्य नव्हते. पण आग्र्याहून सुटका झाल्यावर औरंगजेबाने इसवी सन सोळाशे शहात्तरमध्ये जिजिया नावाचा कर हिंदू लोकांवर बसवला. केवळ मुसलमान नसल्यामुळे द्यावा लागणारा कर विलक्षण अपमानास्पद होता हे उघड आहे. पण औरंगजेबाला या संबंधात कोण विचारणार? पण शिवाजीराजांनी मात्र या संबंधात त्याला विचारणा करणारे एक खरमरीत पत्र पाठवले. आर्थिक व राजकीय स्वार्थासाठी धर्माचा गैरवापर करण्यापासून औरंगजेबाला परावृत्त करण्याचा एक द्रष्टा प्रयत्न शिवाजीराजांनी केला. धर्माच्या व ईश्वराच्या नावावर समाजात फूट पाडणे अन्यायकारक असून हिंदू व मुसलमानांचा परमेश्वर एकच असल्याच्या उदात्त युगायुगांना मार्गदर्शक ठरेल असा मानवतावादी दृष्टिकोन त्यांनी व्यक्त केला. औरंगजेबाच्या मनातील शिवरायांच्या आग्र्याच्या प्रकरणातील धाडसाचे व यशाचे दुःख कधीच गेले नाही. शेवटचे दिवस मोजत असताना लिहिलेल्या आपल्या मृत्युपत्रात औरंगजेबाने या घटनेचा उल्लेख करून म्हटले आहे, सर्व राज्यात हेर ठेवून सूक्ष्म बातमी ठेवणे हे राज्याच्या बळकटीचे मुख्य साधन आहे. यात क्षणभरही दुर्लक्ष झाले तर राजाला जन्मभर पश्चाताप करीत मोठ्या दुःखात आयुष्य कंठावे लागते. स्वतः माझेच उदाहरण पहा. माझ्या थोड्याशा निष्काळजीपणामुळे शिवाजी महाराज आग्र्याच्या कैदेतून निसटले आणि त्यामुळे माझ्या शेवटच्या काळात मला या युद्धात गुंतून राहावे लागले.